नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल, पापड हे दुप्पट नाही, तिप्पट नाही, चौपट नाही तर 5 पट इतकं फुललेलं आहे. इतके लहान साईजचं पापड इतकं मोठं कसं बनवायचं आणि ते पण घरात बसून उन्हात न जाता, अगदी मदतीला जरी कोणी नसलं तरीसुद्धा आपण हे पापड बनवू शकतो. हे पापड बनवण्यासाठी काही आपण खास टिप्स आणि ट्रिक्स वापरलेले आहेत जे की खूप महत्त्वाचे आहेत. स्किप न करता पहा, कारण एक जरी स्टेप चुकली तर पापड हे बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी सोपीच पद्धत आहे, पण पूर्ण डिटेल तुम्ही रेसिपी पहा, तुम्हाला पाहताच लक्षातसुद्धा येईल. अगदी लाटून आपण हे पापड बनवलेले आहेत किंवा पळीने टाकलेले पापड नाही आहेत, अगदी सोपी पद्धत आहे. चला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ आहे, जे नेहमी आपण तांदळाचं पीठ वापरतो त्या पद्धतीचं दळून आणलेलं आहे. ह्याचा व्हिडिओसुद्धा मी अगोदर अपलोड केलेला आहे, तांदळाचं पीठ कसं तयार करायचं. ह्या ठिकाणी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 वाट्या इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा इतकं आपण मीठ टाकले, पाव चमचा इतकं आपण पापड खार टाकलेला आहे. थोडंसं उकळी आली की थोडं आपण त्यामध्ये तीळ टाकून घेतले. तीळ जे आहे ते भरपूर असे तीळ टाकलेत, कारण तिळाचेच पापड आपण ह्या ठिकाणी आज बनवलेले आहेत. 1 चमच्यापेक्षा जास्त आपण जिरेसुद्धा टाकले. तीळ आणि जिरे आपल्या आवडीनुसार आपण ह्या ठिकाणी कमी जास्त करू शकतो, पण जे पापड खार आणि मीठ आहे ते तुम्ही सेम प्रमाण घ्या. आता ह्या ठिकाणी 2 वाट्या पाण्याला आपण 1 वाटी इतकं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. थोडीशी वाटी ही मोठी आहे, नेहमीपेक्षा थोडी मोठी आहे. तुम्ही ज्या वाटीने घ्याल त्याच वाटीने तुम्ही पाणीसुद्धा मेजून घ्या आणि पीठसुद्धा मेजूनच घ्या. आता ह्या ठिकाणी पीठ टाकताच पाणी जे आहे ते पूर्ण आटून गेलेलं आहे आणि एकदम छान घट्ट पीठ आपलं तयार झालेलं आहे. जेव्हा असं घट्ट पीठ होतं तेव्हा आपल्याला असंच मिक्स करून एक 10 मिनिटाकरता गॅस अगदी मीडियम ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, जे की पिठाला छान वाफ बसली पाहिजे आणि पीठ जे आहे ते कच्चं नाही राहिलं पाहिजे, अगदी मऊसर पीठ व्हायला पाहिजे. जर तुम्हाला वाटलं की कढईला पीठ लागेल, त्यामुळं थोडं अधूनमधून तुम्ही चेक करून थोडंसं चमच्यानं फिरवलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी 10 मिनिट झालेले आहेत, पीठ छान थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे हातात घेण्या इतकं थंड झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी हाताने आपण छोटे छोटे गोळे करून मधोमध त्याला थोडासा होल टाकून आपण हे असं प्लेटमध्ये ठेवून घेणार आहोत. सर्व पिठाचे आपल्याला ह्या पद्धतीनंच होल टाकून घ्यायचे आहेत. आता सर्व गोळे बनवून झालेले आहेत. गॅसवरती आपण पातेलं ठेवलेलं आहे, पाणी टाकून ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. पाणी छान गरम झाले की त्यावरती आपण चाळणी ठेवलेली आहे, कुठलीही चाळणी ठेवा आणि त्यामध्ये आपल्याला व्यवस्थितशीर असं जी वाफ लागली जाईल त्या पद्धतीने आपल्याला हे गोळे ठेवून घ्यायचे आहे. गोळे ठेवल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटाकरता आपल्याला गॅस मिडियम ठेवून आणखीन आपल्याला ह्याला वाफ द्यायची आहे, कारण वाफ दिल्यामुळं जर पीठ हे चांगलं वाफरलं तर आपले पापड जितके मोठे बनवता येईल तितके मोठे होतात, बिलकुल तुटत नाहीत. जर पीठ कच्चं राहिलं किंवा चांगलं वापरलेलं नसेल तर पापड चिरण्याची शक्यता असते आणि तडकण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे पीठ चांगलं वाफवून घ्या, ह्या ठिकाणी घाई करू नका. आता ह्या ठिकाणी 15 मिनिटाकरता आपण गॅस मिडियम ठेवलेला होता आणि व्यवस्थित आपलं पीठ जे आहे ते वापरलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी एक पॉलिथिन घेतलेली आहे स्वच्छ करून, त्यामध्ये आपल्याला गरम गरम असतानाच आपण हे टाकलेलं आहे. टाकल्यानंतर हाताला चटके बसतात, त्यामुळे आपल्याला एक हातामध्ये रुमाल घ्यायचा आहे. त्या रुमालाने आपण प्रेस करत करत व्यवस्थित मळून घेणार आहोत.
व्यवस्थित नाही मळून घेतलं तरीसुद्धा आपले पापड चिरतात किंवा इतकं मोठं होणार नाही जितकं आपल्याला हवं आहे. ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक 5 मिनिट वेळ द्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला पीठ मऊ करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी ह्या पद्धतीने आपण पीठ तर मऊ करून घेतलेलं आहे. पुढची सुद्धा स्टेप खूप महत्त्वाची आहे. आता पीठ मऊ झाल्यानंतर पीठ आपल्याला सुरुवातीला बाहेर काढून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला ते पीठ जे आहे ते खूप गरम आहे, आणखीन सुद्धा पीठ हे पोळत आहे, त्यामुळे आपण पीठ काढून घेतलेलं आहे. हाताने तर आपण लगेच गोल नाही करू शकत, त्यामुळे थोडंसं कट करून घ्यायचं आहे सुरीने. त्याचे काच पडले की आपल्याला घेण्यासाठी सुद्धा सोपं जाईल आणि हाताला चटकेसुद्धा बसणार नाहीत. आता ह्या ठिकाणी असा आकारामध्ये मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे की आपल्या हातात घ्यायला सोपं पडेल. आता छोटे छोटे गोळे करून आपल्या ज्या साईजमध्ये पापड बनवायचे त्या साईजचे आपण गोळे करून घेणार आहोत हाताने. आता ह्या ठिकाणी एक स्टेप लक्षात ठेवा की पीठ आपल्याला लगेच गोळे करून असंच उघडं ठेवायचं नाही. जे गोळे आपण बनवलेले आहेत, एखादं भांडं घ्यायचं किंवा टोपलं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला हे सर्व गोळे सुरुवातीला बनवून घ्यायचे. आता सर्व गोळे बनवून झालेले आहेत. ज्या पातेल्यामध्ये आपण पीठ वापरलेलं होतं, गरम पाणी आहे आणखीन सुद्धा, त्याच पातेल्यावरती चाळणीमध्ये आपण ते टोपलं ठेवलेलं आहे, जे की गोळे जे आहेत ते थंड होणार नाहीत. तर त्या ठिकाणी 2 पॉलिथिन घेतलेले आहेत, मी अगोदर वापरलेल्याच आहेत त्या. जे आपण गोळे बनवतो, एक गोळा घ्यायचा आणि दोन्ही साईडने आपल्या पॉलिथिन ठेवून घ्यायचा. बिलकुल तेलाचा आपण ह्या ठिकाणी वापर केला नाही, की अगोदर मी हे पॉलिथिन वापरलेलं आहे त्यामुळे मला तेलाची गरज पडली नाही, पण तुम्हाला लागली तर तुम्ही एखादा थेंब लावू शकता. पाहू शकता अगदी छान पापड जे आहे ते खूप मोठं झालेलं आहे. एकाच वेळेस आपण प्रेस केल्या केल्या एखादा असं भाजी कट करायचा पाटा किंवा तुम्ही पोळपाट घेतला तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला लाटण्याने असं जितकं हवं तितकं मोठं आपण पापड ह्या पद्धतीनं करू शकतो. बिलकुल तुटणार नाही, चिरणार नाही, काहीच होत नाही. सहज आपण साध्या पद्धतीनं हे पापड मोठं करू शकतो आणि कमी मेहनतीमध्ये आपल्याला जास्त प्रेससुद्धा करायची गरज पडत नाही. खूप लवकर पापडाची साईज जी आहे ती मोठी होते. आता ह्या पद्धतीनं आपल्याला सर्व पापड फटाफट बनवून घ्यायचं आहे. तर सहज आपण पापडसुद्धा बनवून घेतलेला आहे आणि पापड टाकण्यासाठी मी ह्या ठिकाणी सिल्कचा एक रुमाल आहे मोठा, तो घरातच टाकलेला आहे किंवा तुम्ही ह्या ठिकाणी पॉलिथिन टाकलं तरी चालते, कारण मी नंतर बाहेर टाकणार आहे त्यामुळे सुरुवातीला मी रुमालच टाकलेला आहे. ह्या ठिकाणी आपण दुसरे पापडसुद्धा त्याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. आणि सर्व पापड जे आहेत ते मी सुरुवातीला घरातच 1 तासाकरता फॅनखालीच ठेवणार आहे. नंतर जेव्हा ऊन येईल गॅलरीमध्ये तेव्हा उन्हाला नेऊन ठेवणार आहे आणि एक दिवसाकरता कडकडीत उन्हाला आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. कारण वर्षभरासाठी जेव्हा आपण पापड करतो तेव्हा मला 2 दिवस उन्हाला ठेवलं तर ते पापड चांगले आरामात टिकतात, काहीच होत नाही.
आता ह्या ठिकाणी आपण सर्व पापड फटाफट बघू शकता तुम्हाला ह्या पद्धतीने एक पॉलिथिन घेऊन आपण हे खाली काढून ठेवलेलं आहे. अगदी साधी पद्धत आहे, सहज कोणालाही बनवता येते. फर्स्ट टाईम जरी तुम्ही हे पापड बनवला तर बिलकुल हे पापड बिघडत नाहीत, इतकी तुम्हाला मी 100% गॅरंटी देते. कोणीही हे पापड सहज बनवू शकते. आता सर्व आपले पापड बनवून तर होत आहेत, वेळ न घालता आपण या ठिकाणी भरपूर असे पापड बनवलेले आहेत. ह्या ठिकाणी तुम्ही आणखीन मसालेसुद्धा वापरले तरीसुद्धा चालतात. ह्या ठिकाणी तुम्ही रेड चिली फ्लेक्स टाकलं, हिरवी मिरची टाकलं तरीसुद्धा चालते. आणखीनच खमंग पापड बनवून तयार होतात. अगदी पटकन हे पापड निघतात, बिलकुल चिकटत नाहीत, सहज पापड निघतात. तुम्हाला जर वाटलं तेलाचा एखादा थेंब तुम्ही लावू शकता. आता सर्व पापड आपले बनवून झालेले आहेत. एक अर्ध्या एक तासानंतर मी हे उन्हाला ठेवलेले आहेत. इतके छान पापड हे वाळलेले आहेत, तुम्हाला पाहताच लक्षात येत असतील. अगदी कुरकुरीत मस्त खमंग हे पापड आपले वाळून तयार झालेले आहेत. आता हे पापड जे आहेत ते आपल्याला तळून पाहायचं की पापड हे किती पट आपलं हे फुलू शकतं. तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे 1 पट, 2 पट, 3 पट नाही तर अगदी 5 पट हे पापड फुलतं. तुम्हाला साईजसुद्धा पाहताच लक्षात येत असेल. आता गॅसवरती आपण कढई ठेवून हे पापड जे आहे ते आपल्याला तळून घ्यायचे. त्या अगोदर तुम्हाला एक कच्चं पापड मी तोडून दाखवते. कच्चं पापड जरी तुम्ही खाल्लात तर सुद्धा अगदी खमंग टेस्ट लागते, बिलकुल हे पापड कटकट होत नाहीत, अगदी ठिसूळ पापड आहे. भरपूर अशा आपण तीळ टाकले, तिळामुळे टेस्ट अतिशय चांगली येते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. भरपूर असे तीळ टाका. जेव्हा पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये आपण हे पापड जेव्हा तळून खातो, मधल्या वेळेत खाण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. चला तर तुम्हाला एक पापड मी कट करून दाखवते की कच्चे पापडसुद्धा आपण हे खाऊ शकतो. ह्या ठिकाणी तुम्ही सर्व पापड पाहिलेले आहेत, अतिशय पापड आपले छान झालेले आहेत. एक पापड तुम्ही कट करून पहा, अगदी मस्त कुरकुरीत खाण्यासाठी कच्चे पापडसुद्धा अतिशय खमंग आहेत. चला तर तळून पाहूया. आता ह्या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घ्यायचे. तेल छान कडकडीत गरम झालं की पापड टाकायचे. मला सुद्धा विश्वास बसत नाही की पापड इतके मोठे होतात की मला अंदाजसुद्धा आला नव्हता की इतकं पापड मोठं होईल. त्यासाठी मी थोडंसं तेल कमीच टाकलेलं होतं, पण तेलापेक्षा सुद्धा पापड हे खूप मोठं झालं. कढईतून बाहेर येणे इतकं हे पापड मोठं झालेलं आहे. तुम्हाला हे पापड कसे वाटले नक्की एक कमेंट करून सांगा किंवा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा नवीन मी असे व्हिडिओ बनवेल तर पण तुम्हाला पाहायला भेटतील. एक नाही, दोन नाही, असे 2 ते 3 तुम्हाला मी पापड तळून दाखवते की पापड हे आपले किती पट फुलू शकतात. आता ह्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा पाहताच विश्वास बसला असेल की पापड खूप मस्त फुललेले आहेत. आता पाडवा जवळ आलेला आहे. पाडव्यासाठी पुरणपोळीसोबत खाण्यासाठी तुम्ही नक्की असे पापड बनवा. तुमचे पापड कसे झाले ते सुद्धा कमेंट करून सांगा किंवा तुम्हाला आणखीन वाळवणाच्या कुठले पदार्थ पाहायचे आहेत ते कमेंट करून सांगा, नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला एक पापड तोडून दाखवते की किती कुरकुरीत आपलं हे पापड झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात येईल. अगदी ठिसूळ आणि खुसखुशीत आपले हे पापड बनवून तयार झालेले आहेत. खाण्यासाठी चवीला सुद्धा अप्रतिम आहेत. एक वेळेस नक्की ट्राय करा. साईजला पापड तर तुम्हाला तोडून दाखवले, पण पापडाची साईजसुद्धा पहा. अगदी कच्च्या पापडाची साईज इतकी लहान आहे आणि तळलेल्या पापडाची साईज इतकी मोठी आहे. तर 5 पट आपलं हे पापड जे आहे ते फुललेलं आहे. तुम्हाला हे पापड कसे वाटले नक्की कमेंट. पदार्थ आपण बनवतो पण त्यामधलाच अगदी भन्नाट सर्वांनाच आवडणारा पुरणपोळी सोबत खाण्यासाठी अगदी छान कुरकुरीत आपली अशी कुरडई आहे. चला तर पाहूया. आता ह्या ठिकाणी आपण एक बाउल घेतला आहे. त्या बाउलमध्ये एक परफेक्ट मेजरमेंटची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीनं आपण 2 वाट्या इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कसं तयार करायचं अगोदर सांगितलेलं आहे.
त्याच वाटीनं आपण ह्या ठिकाणी 5 वाट्या इतकं पाणी घेतलेलं आहे. एखादी वाटी इकडं तिकडं होऊ शकतं, जर तांदूळ खूप जुने असतील तर आपल्याला एखादी वाटी पाणी जास्त लागू शकतं किंवा नवीन असतील तर पाणी कमीसुद्धा लागू शकतं. आता ह्या ठिकाणी पाव चमचा इतकं आपण पापडखार घातलेला आहे आणि पाव चमचा इतकं आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ कमी जास्त आपल्या चवीनुसार थोडं कमी जास्त करता येतं. आता जे मीठ आणि आपण पापडखार टाकले थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि साईडला पाहू शकता अगदी लगेच उकळी यायला सुरुवात झाली आहे. चांगली खळखळ उकळी आली की त्यामध्ये आपण जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ टाकून आपल्याला घाटून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गोळे राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. घेताना लगेच एकदम घट्ट व्हायला सुरुवात होते, जास्त वेळ लागत नाही. जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचं नाही कारण लगेच करपायला सुरुवात होते. आणि ह्या ठिकाणी आपण गॅस ठेवूनच आपण सर्व पीठ जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. सॉफ्ट बॅटर व्हायला पाहिजे, गोळे राहायला नको आहेत मध्ये. आता ह्या ठिकाणी पीठ तर व्यवस्थित मिक्स झालं आणि घट्टसुद्धा लगेच झालेलं आहे. आता वरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटाकरता आपल्याला असंच ठेवायचं आहे, गॅस फुल करायचा नाही. छान पीठ वापरलेलं आहे आणि वाफण पिठाला चांगली बसलेली आहे, मऊसर पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला एक 5 मिनिटाकरता असंच ठेवलेलं होतं. आता आपण खाली काढून घेतलेलं आहे. खाली काढून घेतल्यानंतर अगदी छान थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी नेहमीप्रमाणेच एक चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीखाली एक पातेले ठेवलं आहे, पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आणि असे मुटक्या टाईप आपल्याला हे करून मध्ये ठेवून द्यायचं आहे. ठेवल्यानंतर मुटकी बनवा किंवा बालुशाहीचा आकार दिला तरी चालतो. आता ह्या पद्धतीनं द्यायचं की पूर्ण वाफ जी आहे ती व्यवस्थित लागली जाईल. ह्या पद्धतीनं आपण हे मुटके ठेवून घेतलेले आहेत. आता पूर्ण पिठाची मुटकी करून झालेले आहेत. गॅसवरती आता आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे. पातेलं ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला 15 ते 20 मिनिटाकरता वाफ चांगली घ्यायची आहे. जितकी वाफ चांगली घेतलं, वाफवून घेतलं पीठ, त्यामुळे आपल्या कुरडई ज्या बिलकुल तुटणार नाहीत आणि खूप ह्या ठिकाणी 15 ते 20 मिनिटाकरता आपण वाफवून घेतलेलं आहे. छान आपलं जे पीठ आहे चांगलं शिजलेलं आहे आणि वाफसुद्धा चांगली बसलेली आहे. आता आपल्याला हे खाली काढून घ्यायचं आहे. पण खाली काढून घेताना आपलं पूर्ण पीठ एकदम काढायचं नाही. एक आपल्या शेवग्यामध्ये जितकं बसेल 2 पळ्या इतकं आपण तितकंच काढून घेणार आहोत आणि बाकीचं आपल्या चाळणीवरती तसंच गरम होणार आहे ना तसंच ठेवायचं आहे. पातेलं आपण खाली काढून ठेवलं, आपला गॅस चालू नाही ठेवायचा, फक्त खाली काढून आपण झाकण ठेवलं आहे जे की वाफ चांगली राहील त्याच्यात. आता ह्या ठिकाणी पीठ जे आपण थोडंसं काढून घेतलं आहे त्याला थोडं कापड हातात घेऊन कुठलाही रुमाल घ्या आणि असं मऊ करून घेतलं की आपल्या चकल्या किंवा कुरडई जी असते ह्या ठिकाणी आपण ह्या पिठाची चकलीसुद्धा बनवू शकतो. पण आपण आज कुरडई बनवत आहोत. छान कुरकुरीत खुसखुशीत चकल्या आणि कुरडया बनवू शकतो किंवा आपण ह्या पिठाचे पापडसुद्धा बनवू शकतो. आता छान ह्या पद्धतीने आपण पीठ तर चांगलं मऊ करून घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता ह्यामधलं आपण ह्या ठिकाणी तेलाचा एकही थेंब वापर केला नाही. थोडं पीठ जरी चिटकलं पॉलिथिनला तर काहीच हरकत नाही, नंतर आपण हे काढू शकतो. पण तेलाचा वापर केलेला नाही, कारण तेलाचा वापर केला तर आपल्या ज्या कुरडया आहेत त्या वर्षभरासाठी आपण साठवणीसाठी ठेवतो, पण तेव्हा वास येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला तेल बिलकुल यूज करायचं नाही या ठिकाणी. आता पूर्ण आपण पात्रामध्ये पीठ जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. ह्याच पद्धतीनं दुसरी सुद्धा स्टेप आपल्याला असंच करायचं आहे नंतर सुद्धा. आता आपण ह्या ठिकाणी छोट्या साईजची प्लेट घेतली आहे, ती प्लेट लावून घ्यायची आणि आपल्या कुरडई टाकून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला पाहता सुद्धा लक्षात येतील की कुरडई बिलकुल तुटत नाहीत. परफेक्ट अशा ह्या कुरडई बनवून तयार होतात. अगदी साधी सोपी पद्धत आहे. मदतीला जरी कोणी नसलं तर आपण एक ग्लासाच्या किंवा 1-2 ग्लासाच्या सहज बनवू शकतो. अर्ध्या तासामध्ये ह्या भरपूर अशा कुरडई बनवू शकतो. आपल्या मार्केटमधनं विकत आणायची सुद्धा गरज पडत नाही. वर्षभरासाठी आपण ह्या कुरडई स्टोअर करून ठेवता येतात. पहा, तुम्हाला लक्षात आलं असेल, अगदी छान परफेक्ट अशी आपली ही कुरडई बनवून तयार झालेली आहे. जसं की मी सांगितले मागे तसंच आपल्या पूर्ण कुरडई ज्या आहेत त्या अशा बनवून घ्यायच्या आहेत. जवळपास आपल्या सर्व कुरडई बनवून झालेल्या आहे. शेवटच्या कुरडईची वेळ आलेली आहे. तुम्हाला मी दाखवते, चाळणीला बिलकुल पीठ राहिलेलं नाही. जे राहिलेले शिल्लक ते आपण झाराने किंवा चमच्याने असं काढून घ्यायचे आणि तेल न लावता सुद्धा आपलं पीठ जे आहे ते जास्त आपलं चिकटलेलं नाही आणि पूर्ण पीठ जे आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. शेवटची बॅच आपली चालू आहे आणि आपल्या पूर्ण कुरडई जे आहेत त्या बनवून घेत. माझ्या जे इतक्या कुरड्या आहेत ते 15 मिनिटांमध्ये सर्व बनवून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा एक वेळेस ह्या पद्धतीनं कुरडई नक्की ट्राय करून पहा आणि केल्यानंतर सांगायला विसरू नका की तुमच्या कुरडई कशा आहेत किंवा तुम्ही कुरडई कशा बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. थोडाही व्हिडिओ आवडला असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. आता सर्व आपल्या कुरडई बनवून झालेल्या आहेत. आपल्याला आता एक दिवसाकरता कडकडीत उन्हाला आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. कमी वेळामध्ये कमी मेहनतीमध्ये वर्षभरासाठी आपण अशा कुरडई बनवू शकतो. आता सर्व कुरडई तर बनवून झालेल्या आहेत. जिथं ऊन येतं तिथं आपल्याला एक दिवसाकरती ठेवून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी माझ्या आता कुरडई बनवून झालेल्या आहेत. माझ्याकडे थोडंसं गॅलरीमध्ये ऊन येतं तिथं मी हे ठेवून घेतलं आणि कडकडीत उन्हाला एक दिवसाकरता आपण हे वाळवून घेतलेत. पाहताच तुम्हाला सुद्धा लक्षात येत असेल, एकही कुरडई आपली बिलकुल तुटलेली नाही. जशाच तशा आपल्या अख्ख्या कुरडई निघालेल्या आहेत. तुम्हाला एक कुरडई मी तळून सुद्धा दाखवेन की किती पट ही कुरडई फुलू शकते. अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी जर तुम्ही असं बनवलं तर सर्वांनाच आवडतील. गॅसवरती आपण कढई ठेवले, तेल छान कडकडीत गरम करून घेतले आणि कुरडई जी आहे ती तळून सुद्धा घेतलेली. अगदी मस्त दुप्पट तिपटीने आपली कुरडई जी आहे मस्त फुललेली आहे. तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात येत असेल. हलकी फुलकी अशी कुरडई तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. आता ह्या ठिकाणी कुरडई तळून पाहिलेली आहे, आपल्याला तोडून सुद्धा पाहायचं आहे की ही किती खुसखुशीत झालेली आहे. अगदी सहज हलक्या हाताने आपण ही कुरडई तोडू शकतो, इतकी खुसखुशीत झालेली आहे. अगदी वजनात आणि तोडण्यासाठी सुद्धा आधी खाण्यासाठी तोंडात ठेवताच विरघळणारी कुरडई आहे. तुम्हाला ही कुरडई कशी वाटली नक्की. आज आपण चकल्या बनवलेल्या आहेत, चला तर सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी आपण एक बाउल घेतला आहे, त्या बाउलमध्ये एक परफेक्ट मेजरमेंटची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीनं आपण 2 वाट्या इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कसं तयार करायचं अगोदर सांगितलेलं आहे. त्याच वाटीनं आपण ह्या ठिकाणी 5 वाट्या इतकं पाणी घेतलेलं आहे. एखादी वाटी इकडं तिकडं होऊ शकतं, जर तांदूळ खूप जुने असतील तर आपल्याला एखादी वाटी पाणी जास्त लागू शकतं किंवा नवीन असतील तर पाणी कमीसुद्धा लागू शकतं.
आता ह्या ठिकाणी पाव चमचा इतकं आपण पापडखार घातलेला आहे आणि पाव चमचा इतकं आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ कमी जास्त आपल्या चवीनुसार थोडं कमी जास्त करता येतं. आता जे मीठ आणि आपण पापडखार टाकले थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि साईडला पाहू शकता अगदी लगेच उकळी यायला सुरुवात झाली आहे. चांगली खळखळ उकळी आली की त्यामध्ये आपण जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ टाकून आपल्याला घाटून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गोळे राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. घेताना लगेच एकदम घट्ट व्हायला सुरुवात होते, जास्त वेळ लागत नाही. जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचं नाही, कारण लगेच करपायला सुरुवात होते. आणि ह्या ठिकाणी आपण गॅस ठेवूनच आपण सर्व पीठ जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. सॉफ्ट बॅटर व्हायला पाहिजे, गोळे राहायला नको आहेत मध्ये. आता ह्या ठिकाणी पीठ तर व्यवस्थित मिक्स झालं आणि घट्टसुद्धा लगेच झालेलं आहे. आता वरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटाकरता आपल्याला असंच ठेवायचं आहे, गॅस फुल करायचा नाही. छान पीठ वापरलेलं आहे आणि वाफण पिठाला चांगली बसलेली आहे, मऊसर पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला एक 5 मिनिटाकरता असंच ठेवलेलं होतं. आता आपण खाली काढून घेतलेलं आहे. खाली काढून घेतल्यानंतर अगदी छान थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी नेहमीप्रमाणेच एक चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीखाली एक पातेले ठेवलं आहे, पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आणि असे मुटक्या टाईप आपल्याला हे करून मध्ये ठेवून द्यायचं आहे. ठेवल्यानंतर मुटकी बनवा किंवा बालुशाहीचा आकार दिला तरी चालतो. आता ह्या पद्धतीने द्यायचं की पूर्ण वाफ जी आहे ती व्यवस्थित लागली जाईल. ह्या पद्धतीने आपण हे मुटके ठेवून घेतलेले आहेत. आता पूर्ण पिठाची मुटकी करून झालेले आहेत. गॅसवरती आता आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे. पातेलं ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला 15 ते 20 मिनिटाकरता वाफ चांगली घ्यायची आहे. जितकी वाफ चांगली घेतलं, वाफवून घेतलं पीठ, त्यामुळे आपल्या कुरडई ज्या बिलकुल तुटणार नाहीत आणि खूप ह्या ठिकाणी 15 ते 20 मिनिटाकरता आपण वाफवून घेतलेलं आहे. छान आपलं जे पीठ आहे चांगलं शिजलेलं आहे आणि वाफसुद्धा चांगली बसलेली आहे. आता आपल्याला हे खाली काढून घ्यायचं आहे. पण खाली काढून घेताना आपलं पूर्ण पीठ एकदम काढायचं नाही. एक आपल्या शेवग्यामध्ये जितकं बसेल 2 पळ्या इतकं आपण तितकंच काढून घेणार आहोत आणि बाकीचं आपल्या चाळणीवरती तसंच गरम होणार आहे ना तसंच ठेवायचं आहे. पातेलं आपण खाली काढून ठेवलं, आपला गॅस चालू नाही ठेवायचा, फक्त खाली काढून आपण झाकण ठेवलं आहे जे की वाफ चांगली राहील त्याच्यात. आता ह्या ठिकाणी पीठ जे आपण थोडंसं काढून घेतलं आहे त्याला थोडं कापड हातात घेऊन कुठलाही रुमाल घ्या आणि असं मऊ करून घेतलं की आपल्या चकल्या किंवा कुरडई जी असते ह्या ठिकाणी आपण ह्या पिठाची चकलीसुद्धा बनवू शकतो. पण आज आपण ह्या पिठापासून चकल्या बनवत अगदी सोप्या पद्धतीने.
आता ह्या ठिकाणी आपण जे चकल्या बनवल्या त्या आपल्या सर्व चकल्या ज्या आहेत त्या बनवून झालेल्या आहेत. मी ह्या थोड्या घरातच केलेल्या आणि थोड्या उन्हाला केलेल्या आहेत. नंतर मी हे सुद्धा थोडं उचलून उन्हाला ठेवणार आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण ह्या सगळ्या चकल्या ह्या ठिकाणी दाखवलेल्या नाही आहेत. अर्ध्या चकल्या आपण ते बनवलेल्या आहेत. अगदी छान गोल गरगरीत अशा आपल्या ह्या चकल्या बनवून झालेल्या आहेत आणि एक दिवसाकरता आपण आता ह्या उन्हाला ठेवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी एक दिवसाकरता आपण उन्हाला ठेवल्या होत्या, कडकडीत उन्हाला चांगल्या वाळवून घेतल्या. तुम्हाला पाहता साईजवरून लक्षात येत असेल की किती छान ह्या वाळलेल्या आहेत. कारण आपण वर्षभर स्टोअर करायचं म्हणलं तर चांगल्या वाळवून ठेवलं तर ह्या बिलकुल चकल्यांना काहीच होत नाही. तेल छान कडकडीत गरम करून आपण चकल्या तळून पाहत आहोत. अगदी छान हलक्या खुसखुशीत आपल्या ह्या चकल्या दुप्पट चकली तयार झालेली आहे. आता आपण 4-5 आपण चकल्या तळून पाहणार आहोत. चकल्यावरून तुम्हाला कळलं असेलच की चकल्या ह्या किती हलक्या आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्हाला चकलीसुद्धा तोडून दाखवेन की किती हलक्या हाताने आपण ही चकली तोडू शकतो. अगदी वजनातसुद्धा अगदी हलकी फुलकी झालेली आहे. ह्या चकल्या बनवण्यासाठी जास्त मेहनत नाही, तुम्ही एक वेळेस ह्या चकल्या नक्की ट्राय करून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ह्या चकल्या कशा झाल्या आहेत. किंवा चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. थोडाही व्हिडिओ आवडला
चला तर खिची न घेता आज पापड कसं बनवायचं ते पाहूया.
आता ह्या ठिकाणी आपण एक बाउल घेतला आहे. त्या बाउलमध्ये एक परफेक्ट मेजरमेंटची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीनं आपण 2 वाट्या इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कसं तयार करायचं अगोदर सांगितलेलं आहे. त्याच वाटीनं आपण ह्या ठिकाणी 5 वाट्या इतकं पाणी घेतलेलं आहे. एखादी वाटी इकडं तिकडं होऊ शकतं, जर तांदूळ खूप जुने असतील तर आपल्याला एखादी वाटी पाणी जास्त लागू शकतं किंवा नवीन असतील तर पाणी कमीसुद्धा लागू शकतं. आता ह्या ठिकाणी पाव चमचा इतकं आपण पापडखार घातलेला आहे आणि पाव चमचा इतकं आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ कमी जास्त आपल्या चवीनुसार थोडं कमी जास्त करता येतं. आता जे मीठ आणि आपण पापडखार टाकले थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि साईडला पाहू शकता अगदी लगेच उकळी यायला सुरुवात झाली आहे. चांगली खळखळ उकळी आली की त्यामध्ये आपण जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ टाकून आपल्याला घाटून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गोळे राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. घेताना लगेच एकदम घट्ट व्हायला सुरुवात होते, जास्त वेळ लागत नाही. जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचं नाही कारण लगेच करपायला सुरुवात होते.
आता ह्या ठिकाणी आपण गॅस ठेवूनच आपण सर्व पीठ जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. सॉफ्ट बॅटर व्हायला पाहिजे, गोळे राहायला नको आहेत मध्ये. आता ह्या ठिकाणी पीठ तर व्यवस्थित मिक्स झालं आणि घट्टसुद्धा लगेच झालेलं आहे. आता वरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटाकरता आपल्याला असंच ठेवायचं आहे, गॅस फुल करायचा नाही. छान पीठ वापरलेलं आहे आणि वाफण पिठाला चांगली बसलेली आहे, मऊसर पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला एक 5 मिनिटाकरता असंच ठेवलेलं होतं. आता आपण खाली काढून घेतलेलं आहे. खाली काढून घेतल्यानंतर अगदी छान थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी नेहमीप्रमाणेच एक चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीखाली एक पातेले ठेवल्या, पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आणि असे मुटक्या टाईप आपल्याला हे करून मध्ये ठेवून द्यायचं आहे. ठेवल्यानंतर मुटकी बनवा किंवा बालुशाहीचा आकार दिला तरी चालतो. आता ह्या पद्धतीनं द्यायचं की पूर्ण वाफ जी आहे ती व्यवस्थित लागली जाईल. ह्या पद्धतीनं आपण हे मुटके ठेवून घेतलेले आहेत. आता पूर्ण पिठाची मुटकी करून झालेले आहेत. गॅसवरती आता आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे. पातेलं ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला 15 ते 20 मिनिटाकरता वाफ चांगली घ्यायचं आहे. जितकी वाफ चांगली घेतलं, वाफवून घेतलं पीठ, त्यामुळं आपल्या कुरडई ज्या बिलकुल तुटणार नाहीत आणि खूप ह्या ठिकाणी 15 ते 20 मिनिटाकरता आपण वाफवून घेतलेलं आहे. छान आपलं जे पीठ आहे चांगलं शिजलेलं आहे आणि वाफसुद्धा चांगली बसलेली आहे. आता आपल्याला हे खाली काढून घ्यायचं आहे. पण खाली काढून घेताना आपलं पूर्ण पीठ एकदम काढायचं नाही. एक आपल्या शेवग्यामध्ये जितकं बसेल 2 पळ्या इतकं आपण तितकंच काढून घेणार आहोत आणि बाकीचं आपल्या चाळणीवरती तसंच गरम होणार आहे ना तसंच ठेवायचं आहे. पातेला आपण खाली काढून ठेवलं, आपला गॅस चालू नाही ठेवायचा, फक्त खाली काढून आपण झाकण ठेवलं आहे जे की वाफ चांगली राहील त्याच्यात. आता ह्या ठिकाणी पीठ जे आपण थोडंसं काढून घेतलं आहे त्याला थोडं कापड हातात घेऊन कुठलाही रुमाल चांगलं मऊ करून घ्यायचं आहे, जे की आपलं पीठ जे आहे ते चांगलं मळलं जाईल आणि एकजीव होईल. जे आपण पापड बनवणार आहोत ते अगदी छान तिप्पट फुलणारे आहेत. ह्या ठिकाणी जर आपण एक 5 मिनिट वेळ दिलं तर पापड इतका हलका होता आणि इतकं मोठं होईल, कढईच्या बाहेर येईल, इतकं पापड छान होतं. डायरेक्ट जर टाकलं तर पापड इतके फुगणार नाहीत, त्यामुळे आपण छान मळून घेतलेलं आहे. आता पाहू शकता ह्या ठिकाणी चांगलं आपलं मळून झालेलं आहे पीठ. पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपल्याला ज्या आकारामध्ये पापड बनवायचा त्या आकाराचा आपण एक गोळा तयार करून घ्यायचा. मी ह्या ठिकाणी असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि 2 पॉलिथिन घ्यायचे आहेत. आपल्या सुरुवातीला एक एक थेंब आपण तेलाचा लावून घेतलेला आहे. नंतर आपल्याला बिलकुल तेल लावायचं नाही, कारण वर्षभर टिकवण्यासाठी आपण जे पापड करत आहोत त्यात वास येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. सुरुवातीला एकदा लावलं की आपल्याला नंतर लावायची गरज पडत नाही. आता ह्या ठिकाणी आपण असा एक पाटा घ्यायचा आणि आपल्याला मस्त प्रेस करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही एखादा पोळपाट घ्या. अगदी पाहू शकता छान एकदम गोल गरगरीत आपलं हे पापड बनवून तयार झालेलं आहे. ह्या ठिकाणी मोठी पॉलिथिन आपण जी नेहमी पापडासाठी वापरतो तीच टाकून ठेवलेली आहे. घरामध्येच मी हे पापड बनवत आहे, अगदी सोप्या पद्धतीनं सहज निघते. पाहू शकता अगदी छान आपलं पापड बनवून तयार झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला सर्व पापड बनवून घ्यायचं आहे. पुरी मशीन असेल तर अगदी झटपट पापड बनवून होतात. आता ह्या ठिकाणी सुद्धा अगदी वेळ लागत नाही, कारण पीठ इतकं छान तयार झालेलं आहे की पापड अगदी ठेवताच मोठं होत आहे, त्यामुळे वेळ लागत नाही आणि पापड जे आहे ते तिपटी चौपटीनं फुलतं, इतकं सुंदर पापड म्हणून तयार होतं. आणि जर तुम्हाला आणखी ह्यापेक्षा पातळ हवं असेल तर थोडंसं लाटण्यानं केलं तरीसुद्धा चालते. आणि तुम्हाला लाटण्यानं सुद्धा मी ह्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. बिलकुल इतकं पातळ जरी केलं तरीसुद्धा हे पापड चिकटत नाही, पूर्ण पापड अख्खं निघतं. तुम्हाला पुढे मी दाखवेनच.
आता ह्या ठिकाणी आपण पापड जे आहे इतकं पातळ बनवून सुद्धा सहज पापड हे निघालेलं आहे. असंच आपण सर्व पापड फटाफट बनवून घेणार आहोत. 10 मिनिटांमध्ये आपले सर्व पापड बनवून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे किती कमी वेळामध्ये आणि एकदम चांगला आपण पापड करून घेतले आणि एक दिवसाकरता कडकडीत उन्हाला आपण हे पापड वाळवून घेतले. घरातच पापड बनवलेले होते आणि एक दिवसाकरता आपण हे उन्हात ठेवलेले होते. पापड वाळायला वेळ लागत नाही, कारण इतके पातळ पापड आहेत की खूप लवकर हे वाळले जातात. आणि आता आपल्याला तळून पाहायचं आहे की पापड आपलं किती पट फुलू शकतं. अगदी छान कुरकुरीत हलकं तोंडात ठेवताच विरघळणारं इतकं मस्त हे असं पापड आहे. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हे पापड कसे झाले आहे. तुम्हाला पुढे दाखवेलच पापड किती हलका आणि किती कुरकुरीत झालेला आहे. तोडून दाखवल्यास तुम्हाला सुद्धा लक्षात येईल. आता ह्या ठिकाणी इतके आपण पापड तळले आहेत, तुम्हाला सर्व पापड पाहताच लक्षात येत असेल की पापड किती हलके झाले आहेत आणि तोंडात ठेवताच विरघळणारे हे पापड आहेत. पुरणपोळीसोबत तर भन्नाट हे पापड लागतात. एकदा करा, वर्षभर बनवून ठेवा, अगदी आरामात एक सहज कोणीही बनवू शकते. मदतीला जरी कोणी नसेल तर सुद्धा तुम्ही हे पापड बनवू शकता. आता तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवेन की आता पापड तर तोडून सुद्धा तुम्हाला दाखवलं आहे पापड किती ठिसूळ आणि किती खुसखुशीत पापड आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.